नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 13 फेब्रुवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय: लाल मसुराची डाळ कोणी गरीबाला दान केल्याने नोकरीमध्ये फायदा होईल. वृषभ राशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय: सूर्योदयाच्या वेळी प्राणायाम केल्याने आरोग्य चांगले राहील. मिथुन राशी, भाग्यांक 8, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय: आरोग्य चांगले राहण्यासाठी उकडलेले चणे गरजू व्यक्तींना दान करा. कर्क राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय: व्यावसायिक जीवनात शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी आपल्या परिवारातील महिला सदस्यांना गायीची एक चांदीची मूर्ती दान करा. सिंह राशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय: आरोग्य चांगले बनवण्यासाठी वाहत्या पाण्यामध्ये तांब्याचा शिक्का वहा. कन्या राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय: सूर्योदयाच्या वेळी प्राणायाम केल्याने आरोग्य चांगले राहील. तूळ राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय: व्यवसायात पर्याप्त यश प्राप्त करण्यासाठी भोजनाच्या वेळी जर शक्य असेल तर सोन्याचा चमचा वापरा. वृश्चिक राशी, भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय: आर्थिक स्थितीला चांगले करण्यासाठी दररोज गायत्री मंत्र आणि गायत्री चालिसा वाचा. धनुराशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय: चांगला फायदा मिळवण्यासाठी गायींना हिरवे गवत खाऊ घाला.
मकर राशी भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय चांदीची चेन गळ्यामध्ये घातल्याने नोकरी अथवा बिझनेसमध्ये यश मिळेल. कुंभ राशी भाग्यांक 8, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय चांदीच्या चमच्याने किंवा चांदीच्या ताटामध्ये जेवण करणे आरोग्यासाठी लाभदायक असेल. मीन राशी भाग्यांक 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय तांब्याचा शिक्का किंवा तुकडा खिशामध्ये ठेवल्यास आरोग्य चांगले राहील. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.